Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जलजीवन मिशनमधील निधी अभावी योजना ठप्प होत असून शासनाकडून थकीत देयके न मिळाल्यामुळे कंत्राटदारांवर आर्थिक संकट ओढावले आहे. या तणावातून सोलापूरच्या हर्षल पाटील या युवक कंत्राटदाराने आत्महत्या केल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातील कंत्राटदार संतप्त झाले असून त्यांनी शासनाविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा कंत्राटदार संघटनेच्या नेतृत्वाखाली बुलढाणा शाखेने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी मार्फत निवेदन सादर केले. यामध्ये निधी अडवला जाणे, सुरक्षा राशी परत न मिळणे, अन्यायकारक लोकवर्गणी कपात, विविध शासकीय परवानग्यांमुळे होणारा विलंब, त्रुटीपूर्ण अंदाजपत्रके आणि I M I S प्रणालीतील त्रुटी या प्रमुख अडचणी मांडण्यात आल्या आहेत. या गंभीर परिस्थितीचा निषेध म्हणून गुरुवार चोवीस जुलै रोजी राज्यभरात शोकसभा घेण्यात येणार असून मृत हर्षल पाटील यांना श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. त्यानंतर शुक्रवार पंचवीस जुलै रोजी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिले जाईल. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर शासनाने त्वरित निर्णय घेतला नाही तर उग्र आंदोलन छेडले जाईल. जलजीवन मिशनला वाचवायचे असेल तर शासनाने कंत्राटदारांचे देयके तत्काळ मंजूर करावे, अन्यथा पाणी योजना कायमस्वरूपी ठप्प होण्याचा धोका आहे.
सर्वप्रथम बुलढाणा जिल्हा जलजीवन मिशन योजनेअंतर्गत संघटनेच्या वतीनं आमचे सहकारी मित्र सांगली येथील हर्षल पाटील यांची जी काल आत्महत्या झाली, गेल्या दोन वर्षापासून जलजीवन मिशनची कामं करीत असताना संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकीकडे शासनाचं जे चुकीचं धोरण आहे की अनसंख्य योजना राबवत असताना इकडं कॉन्ट्रॅक्टर लोकांनी केलेली कामं असतील, आमचे जलजीवन मिशनचे कामं असतील, त्या कामांची देयके आम्हाला उपलब्ध होत नाही आणि शासनाचा तगादा चालू असतोय की कामं लवकरात लवकर पूर्ण करा. शासनाने जर निधी उपलब्ध करून दिला असता तर येणाऱ्या वर्षामध्ये सर्व जलजीवन मिशनच्या योजना पूर्ण झाल्या असत्या. आणि जे आमचे हर्षल पाटील मित्र आज आम्हाला सोडून गेलाय, अतिशय दुःख वाटतंय की त्यांचं जे कुटुंब बेवारस झालंय, त्यांच्या पत्नी असतील, मुलगी असेल, दोन भाऊ असेल, त्यांना आता समोरचा त्यांच्या जीवनाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यांचे एक कोटी चाळीस लाख रुपये शासनाकडे देयके थकीत असताना वारंवार त्यांनी देयकाबाबतीत पाणीपुरवठा विभागाला तक्रारी नोंदवल्यात, निधीची मागणी केली, पण त्यांना निधी उपलब्ध झाला नाही आणि त्यांच्यावर बँकेचे कर्ज असतील, वैयक्तिक घेतलेले असे पासष्ट लाख रुपये कर्ज जे लोकांनी त्यांना सारखा तगादा लावला आणि आपल्याकडे द्यायला पैसे नाही, कंटाळून त्यांनी आत्महत्या केली. असे चुकीचे शासनाच्या धोरणामुळे ज्या आत्महत्या होत आहेत ही नेमकी सुरुवात झालेली आहे. या जर निधी शासनाने लवकरात लवकर उपलब्ध केला नाही तर असंख्य आत्महत्या महाराष्ट्र राज्यामध्ये होतील. कदाचित एखादी आत्महत्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे मी या ठिकाणी पुनश्च एकदा संघटनेच्या वतीनं निषेध व्यक्त करतोय. हर्षल पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आमचे कंत्राटदार हर्षल पाटील यांनी काल आत्महत्या केली. ही दुःखद बातमी आमच्यापर्यंत पोहोचली आणि ती एवढ्यामुळे की त्यांना त्यांची देयके जी होती जलजीवन मिशनच्या कामाची, ती जवळपास दीड ते दोन वर्षापासून आमची सगळ्यांचीच पेंडिंग आहे, त्यांची पेंडिंग आहे. प्रत्येकाने कुठून मार्केटमधून पैसे आण, इकडून पैसे आण, अशा प्रकारे ते <clears throat> आम्हाला सर्वांना या बाबतीत खूप दुःख झालेलं आहे. आम्ही सर्व आमची कंत्राटदार संघटना आणि पूर्ण महाराष्ट्रभर असलेली आमची राज्यव्यापी कंत्राटदार संघटना याचा निषेध नोंदवते आणि आमचे जे हर्षल पाटील आज आमच्यात नाही आहेत त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शासनाला विनंती करतो की आता पुढे या काही होऊ नये याकरता लवकरात लवकर निधी उपलब्ध करून कंत्राटदारांना यातून मोकळं करावं. कंत्राटदारांचे जे देयके बाकी आहेत ते त्वरित देण्यात यावे ही आमची मागणी असून <clears throat> कंत्राटदार संघटना, पूर्ण राज्यव्यापी कंत्राटदार संघटना याकरता मोठा लढा उभारणार आहे एवढं निश्चित आहे.